हाय हॅलो नमस्कार सर्वांचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक असे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गाजराची प्युरी आपण सहा महिन्याच्या वरील बाळाला कशा प्रकारे देऊ शकतो आणि त्याचा बाळांना कशा प्रकारे फायदा होतो. खरं तर गाजरामध्ये vitamin A, vitamin C, calcium, काही प्रमाणामध्ये मिनरल्स, तंतुमय, पिष्टमय पदार्थ असतात. सहा महिन्यावरील बाळांसाठी ही जे काही गाजराची प्युरी आहे ही खरं तर दातांसाठीही खूप उपयुक्त आहे. ज्यावेळेस बाळांना खरं तर डिहायड्रेशनचा त्रास होत असेल सहा महिन्याच्या वरील बाळांना, तर त्यावेळेस गाजराचं सूप हा दिल्यानंतरनं खूप जास्त आराम बाळांना या ठिकाणी मिळतो. चला तर मग आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की गाजराचं सूप आपण कसे बनवणार आहोत. त्यासाठी मी पहिल्यांदा एक गाजर घेतलेला आहे, ते मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण ह्या गाजराची साल काढून घेणार आहोत. याची सर्व साल व्यवस्थित काढून झाल्यानंतरनं त्याचे एवढ्या साधारण जाडीचे पीसेस करून घेणार आहोत. हे पीसेस करून झाल्यानंतरनं आपण ह्या पीसेसला पाण्यामध्ये वाफळू शकतो किंवा एखाद्या पातेल्यावरती चाळणी ठेवून त्याच्यामध्ये ठेवून देखील आपण वाफ काढून गाजराचं सूप बनवू शकतो. तर मी या ठिकाणी पातेल्यामध्ये डिरेक्टली सूप बनवताना जे पाणी ॲड करावं लागणार आहे तर ती मी हेच वापरणार आहे, म्हणून मी डायरेक्ट पाण्यामध्येच हे बॉईल करत आहे. तर हे पूर्ण व्यवस्थित बॉईल झाल्यानंतरनं मी या ठिकाणी रात्री एक अंजीर, दोन अक्रोड, दोन काजू, दोन बदाम अशा प्रकारचे ड्रायफ्रूट्स भिजत घातले होते, तर ते मी या ठिकाणी ॲड करणार आहेत. तर त्यासाठी मी हे सर्व जिन्नस घेतलेले आहेत आणि ह्या बदामांची मी या ठिकाणी साल काढून घेत आहे. ही साल काढून झाल्यानंतरनं मी हे जे काही गाजर आहे ते गाजर आणि हे जे काही ड्रायफ्रूट्स भिजत घातलेले आहेत ते सर्व एकत्र करून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे आणि मी त्यांची प्युरी काढून घेणार आहे. तर अशा प्रकारची प्युरी काढून घेतल्यानंतर ना अशा प्रकारचं आपलं हे गाजराचं सूप रेडी आहे.